ह्याच वर्षी वर्षाच्या सुरुवातीला काळाराम मंदिरमध्ये येऊन श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि तिथपासूनची सुरुवात झाली आपल्या विजयाची. आता कोणी रोखू नाही शकत आपल्याला, कोणी आता अडवू शकत नाही, कारण महाराष्ट्र आपल्या सोबत आहे, महाराष्ट्राची जनता आपल्या सोबत आहे आणि महाराष्ट्राचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. या देशात चालेल तर संविधानात चालेल, संविधानाचाच कायदा चालेल आणि लोकशाहीच चालेल, हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. हा महाराष्ट्र आहे, इथे आम्ही धनाच्या समोर झुकत नाही ना दिल्ली समोर झुकतो. आम्ही इथे झुकतो ते आमच्या संतांसमोर झुकतो, आम्ही झुकतो ते आमच्या मावळ्यांसमोर झुकतो आणि आम्ही झुकतो ते छत्रपतींसमोर झुकतो. खरं तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला दोन मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या. या लढाईची सुरुवात आता झालेली आहे, कारण इथे जर पुन्हा एकदा त्यांना जिंकून दिलं तर हा जो अन्याय आपल्या डोक्यावर बसवलेला आहे हा कायमचा आपल्या डोक्यावर राहील. आणि म्हणून आज तुम्हाला सांगतो मी, जर आपल्याला ह्यांना पळवायचं असेल आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा सुवर्णकाळ दाखवायचं असेल, तयार आहात का? तयार आहात का? लढायला तयार आहात का? महाराष्ट्राच्या हितासाठी लढायला तयार आहात का? कारण ही जी ताकद आहे ही महाराष्ट्र लुटणाऱ्यांना भारी पडणार आहे. हीच ताकद घेऊन दिल्लीला हलवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.